नमस्कार, तुमचं माझ्या किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय पारंपरिक पद्धतीने बनवलेली कुंडुळे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता इथे आपल्याला 1 चमचा जिरं व 1 चमचा ओवा घालून हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे. हे भाजल्यामुळं पटकन वाटतं. इथं माझे ओवा व जिरे भाजून झालेली आहेत. आता ते एका परातीत काढून घेतलेली आहेत. इथं ते थोडंसं थंड होण्यासाठी साधारण 5 मिनिटं ठेवून घ्यायचं आहे.
कुंडुळे बनवण्यासाठी मी इथे 1 चमचा ओवा व 1 चमचा जिरी छान अशी भाजून घेतलेली आहेत. आता आपल्याला ही जिरी व ओवा छान असा खलबत्त्यामध्ये बारीक वाटून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला ओवा व जिरी छान अशी वाटून झालेली आहेत. आता आपल्याला या खलबत्त्यामध्ये साधारण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालून ते देखील छान असं बारीक वाटून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता माझा लसूण देखील छान असा ओबडधोबड वाटून झालेला आहे. इथे मी स्वच्छ धुवून व निवडून घेतलेली अर्धा वाटी कोथिंबीर आहे, ती आपल्याला कापून घ्यायची आहे. इथे माझी कोथिंबीर कापून झालेली आहे, तसंच लसूणही वाटून झालेला आहे व जिरेही वाटून झालेली आहे. चला तर मग आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथं हळद व मीठ देखील काढून घेतलेलं आहे. मी इथे एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. इथं आपलं पातेलं गरम झालेलं आहे. आता आपल्याला साधारण 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे.
इथे माझं तेल छान असं गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये 1 चमचा मोहरी व 1 चमचा जिरं घालून घेणार आहे. आपली जिरी व मोहरी छान असं तडतडून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझी जिरी व मोहरी छान अशी तडतडून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. इथे आपला कढीपत्ता तडतडून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकत असताना तुम्ही पातेल्यावरती ताट झापायचं व अर्ध ताट उघडून पाणी टाकून घ्यायचं, त्यामुळे आपली फोडणी ही जबरदस्त बसते. इथे मी 1 तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे. साधारण मी इथे 2.5 तांबे पाणी टाकून घेतलेलं आहे. तसेच चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे. इथे आपल्या पाण्याला उकळी येईपर्यंत तोपर्यंत आपण कुंडुळ्याचं पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी 2 प्लेट ज्वारीचं पीठ, 1 प्लेट गव्हाचं पीठ, साधारण 2 चमचे बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला कोथिंबीर,
ओवा व जिरी वाटलेली पेस्ट,
व ठेचलेला लसूण घालून घ्यायचं आहे व पीठ छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला यामध्ये थोडंसं किंचितसर लाल तिखट व मीठ हे घालून घ्यायचं आहे व हे सर्व साहित्य छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना कुंडुळ्याचं पीठ हे नेहमी घट्ट मळायचं. आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी करून घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझं कुंडुळ्याचं पीठ अगदी परफेक्ट प्रमाणाने छान असं मळून झालेलं आहे. इथे आपलं पीठ घट्टसर मळलेलं आहे. आता आपण याचे कुंडुळे करून घेणार आहोत. त्या कुंडुळे बनवण्यासाठी मी इथं थोडंसं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला त्या पिठाची एक नेवाळी बनवायची आहे. नेवाळी बनवत असताना ती सगळीकडनं सारखीच झाली पाहिजे. त्या नेवाळीचे आपल्याला दोन्ही टोक एकत्र जॉईंट करून घ्यायची आहेत. ते टोक आपल्याला छान असे जॉईंट करून घ्यायचे आहेत, नाहीतर ते आपल्याला पाण्यामध्ये सोडल्यानंतर त्याची टोक तुटतील. इथे तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारचे कुंडुळे बनवून घेतलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता माझे साधारण 10 ते 12 कुंडुळे बनवून तयार झालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता माझे 10 ते 12 कुंडुळे तयार झालेले आहेत. तसेच आपल्या पाण्यालाही छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला एक एक करून कुंडुळे सोडून घ्यायचं आहे. कुंडुळे टाकत असताना हे वेगवेगळ्या दिशेला टाकून घ्यायचं. जर तुम्ही कुंडळ एकाच दिशेला टाकले तर त्याची गोळी होऊ शकतो, त्यामुळे कुंडळे नेहमी सोडत असताना ते वेगवेगळ्या दिशेला टाकून घ्यायचे. इथे माझी कुंडुळ्याची एक बॅच टाकून तयार झालेली आहे. आता आपल्याला यावरती एक झाकण झापायचं आहे. इथे मी एक ताट अर्ध झापलेलं आहे. ताट जर पूर्ण झापलं तर कुंडुळे उतू जातात, त्यामुळे नेहमी ताट अशा प्रकारचं झाकून घ्यायचं. इथे माझी कुंडुळे छान अशी उकळलेली आहेत. इथे आता आपण दुसरी बॅच पहिल्या घातलेल्या पद्धतीनेच टाकून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपली पहिली बॅच घातलेली कुंडुळे पूर्ण वरती आलेली आहेत. त्यानंतर आता दुसरी बॅच इथे मी अदन आल्यामुळे छान अशी टाकून घेतलेली आहे. साधारण 15 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता आपले कुंडुळे हलकेसे शिजून झालेले आहेत. आता आपल्याला आणखीन 15 मिनिटं कुंडुळे छान असं शिजवून घ्यायचं आहे. कुंडुळे घट्ट होण्यासाठी इथं आपल्याला कुंडुळ्याचंच मी थोडंसं पीठ काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं कोमट पाणी टाकून हे पीठ छान असं पातळसर करून घ्यायचं आहे व ते पीठ आपल्याला या कुंडुळ्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
पीठ टाकत असताना ते आपल्याला सर्व बाजूनी टाकून घ्यायचं आहे व पीठ टाकल्यानंतर आपल्याला लगेच कुंडुळे हलवून घ्यायची आहेत, नाहीतर आपण टाकलेलं पीठ जे आहे ते एका साईडला राहतं व त्याचे गोळे होण्याची शक्यता असते. इथे तुम्ही पाहू शकता माझे कुंडुळे शिजलेले आहेत. आता मी तुम्हाला एक कुंडुळ शिजलं का नाही ते दाखवते. त्यासाठी आपल्याला इथं मी एक कुंडुळ काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक चाकू घालायचा आहे. चाकूला जर पीठ चिटकलं तर आपले कुंडुळे शिजलेले नाहीत. इथं आपल्या चाकूला अजिबात पीठ चिटकत नाही, त्यामुळं आपले कुंडुळे छान असे शिजून झालेली आहेत. तर मग इथे आपले कुंडुळे खाण्यासाठी तयार झालेली आहेत. तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.